तर मनोज जरांगे पाटील यांचा देवेंद्र फडणवीस यांना फोन व त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं हे पण आज आपण पाहणार आहोत. व 27 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे मोर्चा काढणार आहेत व 29 ऑगस्टला आझाद मैदानावर उपोषण सुरू करणार आहेत. व फडणवीसांना 2 दिवसात निर्णय घ्या असंही त्यांनी सांगितले आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्य गणेशोत्सवाच्या तयारीत असताना मनोज जरांगे पाटलांनी हे आपला मोर्चा मुंबईत नेणार असंही वक्तव्य केलं आहे होते. अंतरवाली सराटीतून 27 ऑगस्टला मुंबईकडे प्रस्थान करणार असून 29 ऑगस्टला आझाद मैदान गाठून उपोषणाला हे मनोज जरांगे पाटील बसणार आहेत. पत्रकार परिषद घेत त्यांनी मोर्चाच्या मार्गाबद्दल माहिती दिली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी थेट इशाराही केला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली व या पत्रकार परिषदेत त्यांनी मुंबईला जाणार आणि आरक्षण घेणार असा निर्धार जरांगे पाटलांनी व्यक्त केला व सरसकट गुन्हे मागे घेणार होते, पण मार खाऊन आमच्यावरच केस झाल्या, अजून आमच्यावरील केसेस मागे घेतले नाहीत. मराठी बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिले, त्यांचं कुटुंब उघड्यावर आहे असंही जरांगे पाटील म्हणालेत. व फडणवीस साहेब न बसणाऱ्या 29 जाती ह्या OBC आरक्षणात घेतल्या ते खुन्नस दाखवत आहेत. आज मी प्रेमानं सांगतोय, आम्हाला आरक्षण दिल्यास आम्ही मुंबईला जाणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. 2 दिवसांचा वेळ, आजपासून मी बोलणार नाही, फडणवीस यांनाही प्रेमाची विनंती आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. व सांगायचं झालं तर 29 ज्या जाती आहेत त्या OBCमध्ये त्यांनी घेतल्या आहेत, पण मराठा समाजाला का घेत नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलं होतं. मी एकदा अंतरवाली सराटी सोडले की कोणाचे ऐकणार नाही, मंत्री येऊ द्या नाही तर कोणीही कोणाचे ऐकणार नाही, मी सरकारही पाडू शकतो असेही जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा तर देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्या फोनवर नेमकी चर्चा काय झाली हे आपण पाहूया. तर 2 महिन्यापूर्वी मी फडणवीसांना फोन केला होता, मला गरीब मराठ्यांच्या वेदना तुमच्यासमोर मांडायच्या आहेत, तुम्ही अंतरवालीत या असं मी फडणवीसांना म्हटलं होतं असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. व देवेंद्र फडणवीस लक्ष घालत नसतील तर आडमुठेपणा कोणी केला हे मुंबईकरांनी सांगावे असंही पाटील म्हटले आहेत. तर ही मागणी आजची नाही, पत्रकारांसमोर 4 महिन्यापूर्वी तारीख जाहीर केली आहे, मग आडमुठेपणा कोणी केला? 4 महिन्यात सरकारने काही केले नाही, मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, त्यामुळे मी आता शांत बसणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला आहे. तर सांगायचं तर एवढंच की मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा झाली होती फोनवर व मनोज जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांना म्हटले होते की मराठ्यांना आरक्षणाबाबत तुम्ही आंतरवाली सराटीत येऊन आमची मागणी पूर्ण करा असंही त्या फोनवर चर्चा केली होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. या संपूर्ण माहितीबद्दल आणि देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे यांच्या फोनबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.